तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता बांधकाम विभाग तुम्हाला तुमच्या विवाहासाठी 30,000 रुपये इतकी रक्कम देत आहे. तर तुम्हाला आता हा अर्ज कुठे जमा करायचा आहे आणि याला काय काय कागदपत्र लागणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. हा अर्ज करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं आहे. तिथे तुम्हाला बांधकाम कामगार असे सर्च करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला Maharashtra Building and Other Construction Worker Welfare Board हे ऑप्शन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला इथे वर तीन रेषा दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. तिथे तुम्हाला डाउनलोड ऑप्शन दिसत आहे. डाउनलोड या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. डाउनलोड या ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये त्याला थोडं खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला ते एक ऑप्शन दिसत आहे, 30,000 for first marriage of register construction worker. त्याच्या साईडला तुम्हाला डाउनलोड ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक फॉर्म ओपन होणार आहे. हा फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरून याला तुम्हाला काही कागदपत्र जोडायचे आहे. तर कोणकोणते कागदपत्र जोडायचे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचे जे विवाहपत्र आहे ते तुम्हाला याला जोडायचे आहे. त्यानंतर जे वर आणि वधू आहे यांचे आधार कार्ड याला जोडायचे आहे. त्यानंतर तुमचे जे बांधकाम विभागाचे कार्ड आहे त्याची झेरॉक्स तुम्हाला त्याला जोडून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही विचारणार मला की हा जो अर्ज हा कुठं जमा करायचा, तर तुमच्या तालुक्यातील जे कामगार कार्यालय आहे तिथे जाऊन तुम्हाला हा अर्ज जमा करावा लागणार आहे. त्यानंतर काही दिवसांनंतर तुमचा जो अर्ज आहे तो अप्रूव्हल केला जाणार आहे आणि ते तुमची जी रक्कम आहे 30,000 रुपयाची ती तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे.